नमस्कार मंडळी, Mi_Nashikkar या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नवरात्र आणि उपवास म्हटलं की प्रश्न पडतो, रोज फराळ काय करावे? साबुदाणा आणि बटाटा खाऊन कंटाळा आला. चला तर मग आज आपण बनवूयात उपवासाची पनीरची भाजी आणि भाकरी. भाजी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 10 ते 12 भिजत घातलेले काजू, 3 ते 4 हिरव्या मिरची आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेऊन मिक्सरला वाटण करून घेऊया. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुमच्याकडे उपवासाला आलं खात नसणार तर तुम्ही नाही घातले तरी चालेल. गॅसवरती कढई ठेवून कढईत तेल घालून घेऊ. तेल थोडे गरम झाले की कढईत पनीरचे तुकडे टाकून 2 ते 3 मिनिटांसाठी पनीरला फ्राय करून घेऊया. तुम्हाला तळलेलं पनीर आवडत नसेल तुम्ही कच्चंही पनीर घालू शकता. 2 ते 3 मिनिटांसाठी पनीर परतून झाले की पनीर काढून घेऊया. कढईत जे जास्तीचे तेल आहे ते काढून घेऊया. भाजीसाठी आपल्याला जेवढं तेल हवं तेवढंच कढईत ठेवू. तेलामध्ये 1 चम्मच जिरे घालून घेऊ. जिरे चांगले तडतडले की आपण जे वाटण केले आहे ते टाकून घेऊया. वाटणात काजू असल्यामुळे हे कढईच्या तळाशी लवकर चिपकते, म्हणून या मिश्रणाला सतत मिक्स करत राहावे. 2 ते 3 मिनिटांसाठी वाटण परतून घेऊ. तुमच्याकडे उपवासाला काळी मिरी चालत असेल तर तुम्ही यात 2 ते 3 काळी मिरीही टाकू शकता. वाटण छान असे परतून झाले की 2 मोठे चम्मच भरून दुधाची साय टाकून घेऊया. तुमच्याकडे साय अवेलेबल नसेल तर तुम्ही 2 चम्मच दही घालू शकता.
साय घालून एखाद मिनिट परतले की यात पाणी घालून घेऊ. मला भाजी जास्त पातळ नको म्हणून मी अर्धा ग्लास पाणी घातले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालून भाजीला उकळी काढून घेऊ. उकळी आली की पनीर घालून एक 5 मिनटं शिजून घेऊया. तुमच्याकडे कोथिंबीर चालत असेल तर वरतून कोथिंबीर टाकायची. तयार झाली आपली पनीरची भाजी. आता आपण भाकरी करून घेऊ. भाकरीसाठी मी इथे वरईचे पीठ घेतले. नेहमी जशी आपण ज्वारी, बाजरी किंवा तांदळाची भाकरी करतो त्याचप्रमाणे आपण पीठ भिजवून भाकरी थापून घ्यायची आहे. पिठात चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया. भाकरी करत असताना जर भाकरी तुटत असेल तर तुम्ही पाणी गरम करून घेऊ शकता. पिठात थोडे थोडे पाणी घालून पीठ छान असे मळून घेऊ. आपले भाकरीचे पीठ मळून तयार आहे. तुम्हाला किती भाकरी करायच्या त्याप्रमाणे तुम्ही पीठ कमी जास्त करून घेऊ शकता. भाकरी थापण्यासाठी परातीत थोडे कोरडे पीठ घेतले. वरतून भिजवलेल्या पिठाचा गोळा घेऊन भाकरी आपण थापून घेऊ. तुम्हाला भाकरी लहान किंवा मोठी कशी करायची त्यानुसार तुम्ही पिठाचा उंडा घेऊ शकता. भाकरी करत असताना पीठ चांगल्या प्रकारे मळून घेतले की भाकरी फाटत नाही व हवी तशी जाड पातळ आपल्याला भाकरी थापून घेता येते.
भाकरी आपली थापून तयार झाली. भाकरी तव्यावर टाकून वरतून भाकरीला पाणी लावून घेऊया. पाणी लावल्याने भाकरीला तडे जात नाही. भाकरीला पाणी लावून झाले की एक अर्धा मिनिटात भाकरी आपल्याला पलटी करून घेऊया. भाकरी तुम्ही जास्त वेळ ठेवली तर भाकरीला तडे जातात. भाकरीची खालची बाजू व्यवस्थित शिजली की मी डायरेक्ट गॅसवर भाकरी शिजवणार आहे. तुम्हाला जर गॅसवर शिजवायची नसेल तर तुम्ही तव्यावरच पलटी करून शिजवून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता, पांढरी शुभ्र आणि पातळ अशी भाकरी इथे तयार झाली आहे. याचप्रमाणे सर्व भाकरी तयार करून घेऊया. अगदी 10 ते 15 मिनिटात तुम्ही हे बनवू शकता. तर या नवरात्रीत नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you. तुम्हाला पुढची रेसिपी कोणती बघायला आवडेल हे कमेंट करून नक्की सांगा.